गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी भाजपाने स्थापन केलेल्या आघाडीच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी मतदान करावं आणि पंतप्रधान मोदी यांच्या विकास कामास साथ द्यावी असं आवाहन प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केलं. मेळाव्यात प्रारंभी जिलानी टाकवडे यांनी स्वागत केलं, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक कडोलकर यांनी प्रास्ताविक केलं. सुरेश हाळवणकर पुढे म्हणाले, सबका साथ आणि सबका विकास या तत्वाने स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर आणि रेशनमधून धान्य देताना जात, धर्म, पक्ष, पंथ बघितला नाही. आता ही लोकसभेची निवडणूक असून भारत शक्तिशाली देश कसा करणार हे ठरवणारी आहे. पण काँग्रेससह विरोधक गटारी, रस्ते आणि पाणी आपले गाव पाठीवरचे विषय मांडून दिशाभूल करत आहेत. प्रवासी रेल्वेवर आणि काश्मीरात सैनिकांवर दगडफेक करणाऱ्या अतिरेक्यांची हिंमत होत नाही. मोदींच्या स्पष्ट परराष्ट्र नीतीमुळे ते जगात एक नंबरचे नेते बनलेत. भारतातील पंचवीस कोटी लोकांची गरिबी हटली असून त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झाला नाही. आणीबाणीतील राजबंदींना चालू असलेली पेन्शन उद्धव ठाकरे काळात बंद झाली होती, ती आता पुन्हा चालू केलेली आहे. संघ आयोग लाभार्थींच्या पेन्शनमध्ये वाढ होणार असून वयोश्री योजनेसाठी नाव नोंदणीचं काम संघटनेतर्फे सुरू करा आणि योग्य त्या माणसांपर्यंत सरकारी योजनांचा लाभ द्या, असंही त्यांनी आवाहन केलं. तर इचलकरंजी ज्येष्ठ डॉक्टर एस पी मर्दा यावेळी म्हणाले, नरेंद्र मोदींचं नेतृत्व फार महत्त्वाचं असून जगाच्या पाठीवर देशाला मोठं स्थान मिळवून दिलंय. सर्वसामान्यांच्याही लक्षात येत नाही, ते जगातील एक नंबरचे नेते आहेत, असं सांगितलं. यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी विविध योजनांची माहिती दिली आणि लाभार्थींना सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. कार्यक्रमात यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष पांडुरंग मातुगडे, उपाध्यक्ष वसंत पोवार, दौलत पाटील आदींची भाषणं झाली. शेवटी आभार मानले. कार्यक्रमास रेखा कदम, ललिता पवार, शशिकला पाटील, यमुना पाटील तसेच प्रल्हाद सूर्यवंशी, महादेव बडवे, दत्ता जोशी, प्रमोद मुळे, सुरेश पाटील, अशोक तारळेकर, तमन्ना तेली, सीताराम ओझा, विजय देवळे, नारायण आपटे, संपत मालू, विष्णू वाळवेकर आदींसह मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक हजर होते.